हाय फ्रेंड, हॅलो, कसे आहात तुम्ही? Welcome to my channel. आज मी तुम्हाला नवीन रेसिपी सांगणार आहे. ती आमच्या इकडंच बनते. मला माहीत नाही कोण करतो कोण नाही करत, पण आम्ही करतो. का करतो की गणपती बाप्पा बसले ना, त्यांच्यासाठी करतो ही खीर. तुम्ही नक्की बघा आणि करून पहा कशी लागते ते. मी इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण जसं चपातीसाठी कणिक मळतो तसंच मी त्याच्यामध्ये मीठ टाकून थोडंसं तेल सोडून घेतलेलं आहे आणि त्याला चांगलं असं मी मळून घेते. आपल्याला जास्त आपण चपातीसाठी पातळ असं पीठ मळतो, पण आपल्याला थोडंसं घट्टच मळायचं आहे, कारण आपल्याला त्याचे छोटे छोटे बॉल्स बनवायचे आहेत, म्हणून आपल्याला इथं थोडंसं घट्ट मळून घ्यायचं आहे. आणि हे जे प्रसाद जो बनतो गणपती बाप्पांसाठी, तो गणपती बाप्पांना प्रचंड प्रमाणात आवडतो आणि गणपती बाप्पांना तर सोडा, पण घरातल्या माणसांना पण खूप आवडतो. म्हणून इथं मी जास्तच कणिक मळून घेतलेला आहे. आणि इथं बघू शकता मी कोरडं पीठ घेतलेलं आहे, कारण आपल्याला बॉल्स बनवताना आपल्या हाताला चिटकू वगैरे नाही पीठ म्हणून. आणि इथं मी कोरडं पीठ आधी दुसऱ्या प्लेटला लावून घेत आहे चांगलं आणि त्याचे छोटे छोटे बॉल्स बनवायला घेत आहेत. इथं आमच्या घरात सगळ्यांना खूप आवडते ही खीर. बनवल्यानंतर ही दुधासोबत खाल्ली जाते, त्याच्यामुळे मी इथं जास्तच पीठ घेतलं आहे मळायला. तुम्हाला जर प्रसादासाठी बनवायचं असेल तर थोडंसं पीठच घ्या आणि थोड्याशा पिठाचेच बॉल्स बनवा. ह्याला खूप वेळ जातो आपला. मी काहीतरी दुपारच्या टायमिंगला बसले होते हे बनवण्यासाठी आणि ते डायरेक्ट मी संध्याकाळच्या टायमिंगलाच उठले बनवून झाल्यानंतर. इथं बघू शकता माझे किती सारे बॉल्स झालेले आहेत तयार, कारण मला खूप सारं असं बनवायचं होतं. 4-5 माणसं होते, त्याच्यामुळे मला खूप असं बनवायचं होतं. तुम्हाला जर टेस्टिंगसाठी थोडंसं बनवायचं असेल तर थोडंसंच पीठ घेऊन तुम्ही बनवू शकता. त्याला काही वेळ जाणार नाही तुमचा, फक्त 10 ते 15 मिनिट लागतील तुम्हाला. आणि इथं मी थोडंसं पीठ उरलेलं आहे, त्याचे पण बनवून घेणार आहे. आणि ते बनवण्याच्या आधी मी इथं थोडंसं पाणी ठेवत आहे खिरीसाठी. आपल्याला हे पाणी चांगलं उकळावून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे मी इथं आधी पाणी ठेवायला घेते. फास्ट गॅसवर ठेवायचं आहे आणि हे पाणी मी माझ्या प्रमाणे घेतलं आहे. तुम्हाला जेवढी खीर बनवायची तेवढ्या प्रमाणे तुम्ही घेऊ शकता. इथं मी प्लेट ठेवलेला आहे. चला तर 5 मिनिट झालेले आहेत, बघू आपण पाणी गरम झाले की नाही. आपलं पाणी चांगलं गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल सोडून घ्यायचं आहे, कारण तेल सोडल्याने आपले जे पिठाचे जे छोटे छोटे बॉल्स आहेत बनवलेले ते खाली चिटकू नये. आता याच्यामध्ये आपल्याला ते आपण जे बॉल्स बनवलेले आहेत ते ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत, पण काळजीपूर्वक टाका, कारण पाणी आपलं खूप गरम झालेलं असतं आणि टाकताना ते पाणी उडतं, त्याच्यामुळे काळजीपूर्वक टाका. इथं चांगलं ह्याला मिक्स करून घ्या. आपल्याला ह्याच्यामध्ये गूळ, खोबरं आणि जे बदाम वगैरे आहे खिरीमध्ये टाकायचं ते आपल्याला नंतर टाकायचं आहे. पहिलं आपल्याला हे जे बॉल्स आहेत त्याला चांगलं आपल्याला शिजू द्यायचं आहे. इथं मी काय गडबड केली, त्याच्यावर झाकण झापताना त्या फुल नाही झापायचं आहे, थोडंसं अर्धं झापायचं आहे, कारण आपलं पाणी उतू जाऊ शकतं. इथं माझं पाणी उतू गेलेलं होतं, त्याच्यामुळे मी सांगते. आणि इथं आपलं गूळ कापून झालेलं आहे चांगलं. आपल्याला खोबरं पण कापून घ्यायचं आहे. कोणी खिसून घेतं, कोणी कापून घेतं. मी इथं कापून घेतलेले आहेत चांगले मोठे मोठे. आणि ह्याला खिरीमध्ये आधी सगळ्यात आधी आपल्याला खोबरं टाकून घ्यायचं आहे, कारण आपलं खोबरं पण थोडंफार शिजलं पाहिजे म्हणून मी इथं खोबरं टाकून चांगलं मिक्स करून घेते. आणि इथं मी भाजलेली बडीशोप आणि विलायची घेतलेली आहे, थोडीशी विलायची आणि भाजलेलं बडीशोप घेतलेला आहे. ते आपल्याला चांगलं वाटून घ्यायचं आहे, कारण ते आपण जेव्हा गूळ टाकतो त्याच्यानंतर आपल्याला ते टाकायचं आहे. चांगला असा खमंग असा त्याचा वास यावा आणि तो खातानीसुद्धा चांगलं लागावं म्हणून इथं मी खोबरं टाकून आणि पिठाचे जे बॉल्स आहेत छोटे छोटे ते पण शिजवून आपण चांगले घेतलेले आहेत. आता मी ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट टाकते. ड्रायफ्रूट आपल्याला जेवढे अवेलेबल होतील तेवढे टाका, नाहीतर नसतील आपल्याकडे ड्रायफ्रूट तर स्किप करू शकता. इथं मी माझ्याकडे ड्रायफ्रूट होते म्हणून मी इथं ड्रायफ्रूट टाकून घेत आहे. आपल्याला ह्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्याला पण 5-10 मिनिट आपल्याला शिजू द्यायचं आहे चांगलं, कारण आपण जे स्टेप बाय स्टेप करायचं आहे सगळं, जास्त आपल्याला गडबड करायची नाही आहे, कारण गडबड करण्यानं आपलं काही ना काही बिघडून जातं. त्याच्यामुळे आपल्याला इथं सगळं स्टेप बाय स्टेप करायचं आहे. पहिलं मी खोबरं टाकून घेतलेलं आहे, नंतर ड्रायफ्रूट टाकलेले आहेत. आता त्याच्यानंतर थोडंसं शिजल्यानंतर मी ह्याच्यामध्ये गूळ टाकत आहे. पहिला आपला कलर पांढरा होता, आता गूळ टाकल्यानंतर आपला कलर चेंज होतो खिरीचा. आधी आपल्याला थोडंसं शिजू द्यायचं आहे आपले बॉल्स जे आहेत. पहिल्यांदा आपल्याला गूळ टाकायचं नाही आहे, कारण पहिल्यांदा गूळ टाकल्याने आपले जे बॉल्स आहेत ते कडक होतात आणि आपली खीर पण चांगली लागत नाही आणि ते चावत पण नाहीत. त्याच्यामुळे आपल्याला त्याच्यामध्ये आधी गूळ टाकायचा नाही. आधी आपल्याला चांगले आपले बॉल्स जे आहेत खिरीतले ते शिजवून घ्यायचे आहेत मस्त असे. मग ते शिजल्यानंतर जे आपलं जे सगळं साहित्य होतं ते टाकून आपल्याला त्याला चांगलं अजून शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे याला काहीतरी अर्धा तास लागतो आपल्याला चांगलं शिजवायला बारीक ह्याच्या गॅसवर. नंतर इथं मी बघा जे आपलं बडीशोप आणि विलायची होती वाटलेली ती पण इथं टाकून घेतलेली आहे. आणि नंतर ह्याला आपल्याला शिजू द्यायचं आहे अजून 5-10 मिनिट आपल्याला ह्याला शिजू द्यायचं आहे चांगलं. इथं बघू शकता माझी खीर झालेली आहे आणि आपल्याला ह्याला दूध टाक करायचे आहे. आपण खायला देत असलो किंवा प्रसादाला ठेवत असलो तर दूध टाकून ठेवायचं आहे किंवा कोणी असं पण खातं. हे मी देवासाठी प्रसाद काढून ठेवलेला आहे. ही खीर नक्की करून पहा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कशी वाटली. चला तर मग मित्रांनो, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.